काय सांगाल प्रचार कशा पद्धतीनं चालू आहे काय अजेंडा घेऊन तुम्ही लोकांसमोर जात आहे आता निवडणूक वीस तारखेला आहे आज चौदा तारीख आहे तर मग आता शेवटच्या टप्प्यातला प्रचार यंत्रणा सुरू आहे आणि निवडणूक लागल्यानंतर गेल्या पंधरा दिवसामध्ये एकूण जो प्रतिसाद मिळाला आहे तो ह्या मान आणि खटाव मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे लोकांच्या मनामध्ये त्याच्यामध्ये बदल पाहिजे ही भावना आहे याचं कारण नाही जे आश्वासन देऊन ज्या मुद्द्यावरती निवडणुका लढवल्या तो मुद्दा पूर्ण झालेला नाही हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते होत असताना या तालुक्याचे प्रश्न बरेच आहेत त्या पाणी प्रश्न आहे गेले पन्नास वर्ष प्रश्न प्रलंबित हळूहळू प्रत्येकाने ज्या त्यावेळेच्या परिस्थिती सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे पण तो अद्यापही पूर्ण झालेला नाही पण त्याचं भांडवल करून लोकांना फक्त निवडणुकीसाठी वापर करण्याचा प्रयोग गेल्या पंधरा वर्षे झाल्यामुळं लोकांच्यामध्ये त्यामध्ये रिॲक्शन आहे असं माझ्या प्रचाराच्या निमित्तानं माझ्या लक्षात आलेलं आहे मी सहा वर्षे विधान परिषद सदस्य होतो तर आम्ही त्यासाठी प्रयत्न केला कोर्ट कचेरी आम्ही जाऊन त्याच्यामध्ये या तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे इथं असणाऱ्या औंश एकवीस गावाचा एक, एक प्रश्न नव्यानं आहे त्याच्याचबरोबर कल्लोण भागातला पाण्याचा प्रश्न आहे मान तालुक्यात ते तुमचा उत्तर मानाने वरकुडे मलवडी या विभागामधले प्रश्न नव्याने आपल्याला सुरू करावे लागणार आहेत जुन्या केलेल्या उरमोडी तारळी जे गटापूर टेंबू याचा समावेश होऊन आपल्याला या तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवणं हे काळाची गरज ही आहे आणि ते पूर्ण झालं पाहिजे निवडणुकीपुरता मुद्दा घेऊन तो चालणार नाही आहे मी एक अनेक क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता सहकारामध्ये या तालुक्यामध्ये गेले पंचवीस वर्ष काम करतो आहे ते करताना जिल्हा बँक असेल जिल्हा ग्राहक संघ असेल त्या चेअरमन मी आज काम करतोय या तालुक्यात असणाऱ्या विकास सोसायटीपासून खरेदी विक्री संघ मार्केट कमिटी अशा असणाऱ्या संस्था हा दुष्काळी तालुक्यात सक्षम नाहीत त्या सक्षम करण्यासाठी त्याची धडपड सुरू आहे पण एकूण तुमच्या बरोबर असणारी जी टीम आहे ती तुमचं काम करत नाहीये ती वेगळ्या पद्धतीने तुम्हाला अडचण करण्यासाठी प्रयत्न करते अशा पद्धतीनं मला असं अजिबात वाटत नाही कालच तुम्ही कार्यक्रम बघितला निवडणुकीपूर्वी इच्छा असणं समोरच्या उमेदवाराकडून असा समोरचा उमेदवार हा प्रचार निवडणुकीचे पॉलिसीमध्ये किंवा त्यांच्या विचारसरणीप्रमाणे ते असा प्रयत्न करणार पण मला त्याच्यामध्ये शंभर एक खात्री आहे आणि हा निर्णय हा विचार माझी उमेदवारी त्यासाठीच झाली आहे आणि हा विश्वास शरद पवार नाही की दे या सगळ्यांना बरोबर आहे यापैकी कोण उमेदवार असेल ते माझं नाव प्रभार गार्गे म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे त्यामुळं इथं असणार तुम्ही हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्या काँग्रेसच्या मंडळी आता या आहेत शिवसेनेचे आहेत राष्ट्रवादी तर पक्ष पण बरोबर आहेत पण इथे ॲडिशन शेतकरी संघटनेने पाठिंबा दिलेला आहे मी ॲडिशन आहे त्यांचाही अर्ज होता तो मागे घेतलेला आहे काल कोरोलीच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता इच्छा व्यक्त केली होती सगळेच हजर होते तर म्हणण्याला काय अर्थ एखाद्यावर फक्त गैरविश्वास दाखवणं काय घडण्यापूर्वी हे मला वाटतं अतिशय ठरेल आणि त्याच्याहीपेक्षा आजची निवडणूक ही गेल्या लोकांना जो झालेला त्रास आहे शेतकरी या अडचणीत आलेला आहे तरुणांना काम नाही आणि अशा याच्यामध्ये बेकारीचा प्रश्न महत्वाचा आहे महागाईचा प्रश्न अडचणीचा आहे तो लोक चिडून आहेत तेव्हा लोकांनी उठाव केल्यानंतर कुणाला काय वाटतं कुठल्या उमेदवाराला काय वाटतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे आणि त्याचं उदाहरण तुम्ही बघितलं असाल फार मोठ्या धनशक्ती असणाऱ्या निलेश लंकेसारखा माणूस निवडणूक येतो त्या अशाच परिस्थितीत ज्यावेळी लोक निगेटिव्ह अँगलला जेव्हा बघतात सध्याच्या राजकारण्यांना आणि त्यावेळी त्यांच्याकडे भ्रमण्याच होतो त्यावेळी भगरेगुरीसारखा माणूस एक सामान्य माणूससुद्धा खासदारकीच्या निवड निवडून येतो आणि त्यामुळं मला खात्री आहे की लोक ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे विजय काय मला अवघड वाटत नाही उलट या मतदारसंघामध्ये लावलेली सवय आणि त्यामुळे लोकांच्यामध्ये संभ्रम किंवा वातावरण होतं कारण राजकारणात अवशेष औषय अवशे असतात त्यावेळी काही वर्ग त्यातला हा त्याच्यामध्ये असा विचार करतो की आपला काय त्यात स्वार्थ आहे प्रसाद कुणाचा मिळतो माझी खात्री आहे प्रसाद कुणाचा घेतला तर आशीर्वाद मलाच देणार आहेत सुद्धा मला त्याच्यामध्ये खात्री द्यावी शंभर टक्के आहे दोन्ही गोरे एकत्र झालेले आहेत किती मोठा फरक तिन्ही निवडणुकीमध्ये हे दोन्ही गोरे एकत्रच होते फक्त पहिल्या इलेक्शनमध्ये एकत्र येऊन लढले चौदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी मत खाण्यासाठी प्रयोग केला एकोणीसच्या इलेक्शनमध्ये परिस्थिती बघून एकमेकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सगळे संपल्यानंतर आता कोणास चोवीसला एकत्र आलेत त्यामुळे त्यात वेगळं काय घडले असं मला वाटत नाही आणि उलट त्याचा त्यांना फटका बसेल असं माझं म्हणणं आहे की ज्या लोकांसाठी दहा वर्ष त्यांना लढवलं त्यांच्यामध्ये पाट्या पडल्या त्यांच्यावर केसेस झाल्या आणि अशा अवस्थेमध्ये त्या फायद्यापेक्षा दोन्ही एकत्र येण्यामुळं त्याचा मला फायदाच झाला किंवा आपल्याला सावध राहता येईल असं माझं म्हणणं आहे विरोधी उमेदवार तुमच्यावर असं तीनशे चे आरोपी आणि अशा पद्धतीची टीका सुद्धा खालच्या स्तरावर आता माझ्यावरती जे आरोप आहेत त्याचा मी जाहीर त्यांना हे निवडणुकीच्या आताच्या असणाऱ्या कायद्याप्रमाणे जे जे आरोप आहेत जे ऑनलाईनला आहे ते सगळे जाहीर केलेले आहेत पण त्यांनी सांगण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये तर ते, ते तुमच्या पेपरला मिळतं अशा पद्धतीचा उमेदवार देणं हे कितपत योग्य आहे हे काय कुणावरती आरोप का, का केलं हे राजकारणातच झालेला प्रकार आहे सगळ्या माझ्या आरोपांचं आणि त्याच्यामुळे त्यांनी आरोप करताना दुसरं काही नाहीच आहे ना या तालुक्याच्या याच्यामध्ये प्रत कुठल्या याच्यामध्ये कमी पडलो ना मी ते की भ्रष्टाचारासाठी कोणी एक तालुक्यातला एखादी व्यक्ती किंवा ते माझ्या आरोप करू शकत नाहीत ते करताना सा शैक्षणिक असू द्या सरकार असू द्या उद्योगधंदे असू द्या सामाजिक असू द्या आणि विधान परिषद सातार चांगली असलं तर खटाव मानला प्रत्येक गोष्टीत न्याय दिलाय तर मग टीका करायला दुसरा प्रश्न नाही मग त्यामुळे ते अशा गोष्टी टीका करतात त्याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न आहे शेवटचा की मान तालुक्यामध्ये आपल्या ह्या भागामध्ये ट्रम्पेटचा जो उमेदवार आहे तो तारी नावा चिन्ह घेऊन प्रचार करतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पकडली काय सांगाल अशा पद्धतीने काय असतं माहितीये का ह्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी वाटेल की की युतीच्या सरकारचं आता चाललंय पण लाटकी बहीण असू द्या किंवा अनेक योजना राबवणं निवडणुकीच्या आधी मतासाठी त्यातलाच एक भाग आहे त्यामध्ये होताना जो उमेदवार उभा केला जातो तो उद्देश ठेवून मतं कमी करणं म्हणजे पन्नास टक्के मतं मिळवणं असा अर्थ घेऊन त्याच्यामध्ये त्यांना उभं केलं गेलेलं असावं असं माझं मत आहे त्याच्यामध्ये आणि त्यामुळे तो प्रचार करतोय त्याच्यावरती मी निवडणूक प्रचारात आहे त्यांच्या लक्षात आलं की चुकीचा प्रचार करतात सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे त्यामुळे इथं असणारे चळवळीचे ते कार्यकर्ते आहेत ते कार त्यांनी ते पकडून देऊन त्याची गाडी त्यामुळे माझ्या माहितीमध्ये बंद केलेली आहे आणि काही बोगस गाड्या कारवाई झाली त्याच्यामध्ये आता सुद्धा काही गाड्या ने चेक जो जो न चेक करायचं काय लिमिटेड परवानगी मिळते खर्चाला मर्यादा आहे पण अशा बोगस गाड्या काय प्रचार फिरवल्या जातात पण अशा जे सापडेल त्याच्यावर कारवाई करणं आणि ते निदर्शन आणून देणं प्रशासन हे कामच आहे हो आपलं त्याच्यामध्ये चुकीचा पद्धतीनं हा केलं जातं कारण या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल की लोकांना एक अंदाज होता खटमान मधनं उभे राहिले तर प्रभाकर कृष्णाजी देशमुख उभे राहतील म्हणून प्रभाकर कृष्ण देशमुख नाव आले त्या मशीनवर दुसरा उमेदवार खाटाबंद उभा राहत प्रभाकर घारगे राहतील त्यांना प्रभाकर सापडले दिसत नाही त्यामुळे त्यांनी अमोल घारगे म्हणून नाव आलेलं आहे त्यामुळे निवडणुकीच्या या तंत्रामध्ये आणि अशा पद्धतीचं ज्यांना ओपन जाहीरपणे असणारे जनतेच्या जा मनातली लोकशाही मान्य नाही अशा तांत्रिकदृष्ट्या निवडून येण्यासाठी प्रयत्न केले प्रयत्न तो त्यांचा